हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. पंडितजींचं बोलणं ऐकून इशिता पटकन उठून आपली मांग तपासू लागली. खरंच घाईघाईत ती आपल्या मांगात सिंदूर भरायलाच विसरली होती हे लक्षात येताच ती थोडी लाजत म्हणाली, माफ करा पंडितजी, घाईत मी मागात सिंदूर भरायलाच विसरले. फक्त दोन मिनटं द्या, मी लगेच लावून येते. इशिताचं बोलणं ऐकून कबीरने तिचा हात पकडून तिला पुन्हा बसवलं आणि म्हणाला, त्याची गरज नाही आहे, सिंदूर इथेच आहे, मीच तुला लावतो. हे म्हणत कबीरने थाळीतून सिंदूर घेतला आणि अगदी शांतपणे प्रेमाने इशिताच्या मांगात भरला. लग्न झाल्यापासून ही पहिलीच वेळ होती जेव्हा तो स्वतः तिच्या मांगात सिंदूर भरत होता. इशिताला तेव्हा जेव्हा जाणवलं की कबीर तिच्या मांगात सिंदूर भरवतोय तेव्हा तिने डोळे मिटले. आज तिच्या मनात एक वेगळीच आनंदाची लहर होती. ती आनंद व्यक्त करायचा होता, पण त्या क्षणी ती काहीही बोलू शकत नव्हती. सिंदूर लावल्यानंतर कबीरने पंडितजींकडे पाहिलं. पंडितजी हसले आणि पुढचं सगळं पूजन विधीपूर्वक सुरू केलं. दरम्यान कबीरचा असिस्टंट आपल्या मोबाईलने सतत कबीर आणि इशिताचे फोटो घेत होता. आधी त्याला थोडं भीती वाटत होती, पण कबीरनं एकदा परवानगी दिल्यानंतर तो थांबायलाच तयार नव्हता. प्रत्येक क्षण तो कॅमेऱ्यात बंदिस्त करत होता. अगदी मोहन खन्नासुद्धा त्याच्याकडे बघून आश्चर्यचकित झाले होते. हा एवढे फोटो कशाला घेतोय? शेवटी मोहन खन्ना स्वतः त्याच्याकडे गेले आणि गंभीर आवाजात विचारलं, तू इतके फोटो का घेतोयस? तुझे बॉस तर फोटो काढायला नाही म्हणतात, त्यांना आवडत नाही ना? असिस्टंट हसत म्हणाला, सर, आधी त्यांना काहीही आवडत नव्हतं, पण मॅडम आल्यापासून सगळं बदललंय. आधी त्यांना शॉपिंग आवडत नव्हतं, आता ते मॅडमसोबत शॉपिंग करतात. आधी बाहेर खाणं आवडत नव्हतं, आता ते मॅडमसोबत डेटवर जातात. आधी कोणासाठी गिफ्ट घेत नव्हते, आता मॅडमसाठी गिफ्ट घेतात. आधी स्वतःचा फोटो पण घेत नव्हते आणि आज मॅडमसोबत फोटो काढायला तयार झालेत. हे सगळं पाहून असिस्टंटला सुद्धा भारी वाटत असतं. म्हणूनच म्हणतो, सर, मॅडम आल्यापासून ते पूर्णपणे बदलले आहेत आणि एक तुम्ही आहात जे दोघांना वेगळं करायचा प्रयत्न करताय. मला माहिती आहे तुम्हाला मॅडम सरसोबत बघायचं नाही आहे, कारण त्या मोठ्या घरच्या नाहीत. पण आता हेही समजून घ्या की मॅडम म्हणजे सोहेल मित्तल यांची बहीण आहे आणि तेच सोहेल मित्तल जे आपल्या कंपनीचे प्रतिस्पर्धी आहेत. म्हणजेच मॅडमसुद्धा मोठ्या घरच्या आहेत ना? मग ही वैरभावना का ठेवायची? घरात सगळेच आनंदात आहेत आणि तुम्ही मात्र कायम रागातच आहात.
असिस्टंटचं बोलणं ऐकून मोहन खन्ना थोडे चिडले आणि म्हणाले, तुला नाही वाटत तू जरा जास्तच बोलतोयस? तू कबीरचा असिस्टंट आहेस, तेवढंच राहा. माझा मित्र होण्याचा प्रयत्न करू नकोस. मला काय करायचंय काय नाही करायचं ते मी ठरवीन. विचारलं तेवढंच उत्तर दे. जास्त बोललास तर पुन्हा माझ्यासमोर दिसणारही नाहीस. त्यावर असिस्टंट हसत म्हणाला, सर, मला ठाऊक आहे तुमच्याशी वाद घालण्याची माझी औकात नाही, पण जर तुम्ही कधी मॅडम आणि सरला वेगळं करण्याचा विचार केलात ना तर लक्षात ठेवा, मी तुमच्यासमोर उभा राहीन. मी माझ्या बॉसचा निष्ठावान आहे. ते मॅडमसोबत खुश आहेत म्हणून त्यांच्या आनंदासाठी मी काहीही करू शकतो. त्यांच्यासाठी मी तुमच्याशीही भांडू शकतो. आणि सर, जसं ते तुम्हाला वडील मानत नाहीत तसंच मीही तुम्हाला बॉस मानत नाही. हे बोलून असिस्टंटने चेहरा वळवला आणि पुन्हा फोटो घेऊ लागला. दरम्यान अनया पूर्ण कुटुंबाशी भेटली होती. तिला अपेक्षा नव्हती की सगळे तिच्याशी इतक्या प्रेमाने भेटतील. तिची आजी तर तिचा हातच सोडायला तयार नव्हत्या. त्या सतत तिच्याशी बोलत होत्या. मात्र तब्येत ठीक नसल्याने त्यांना सोफ्यावर बसवावं लागलं होतं. त्यामुळे त्या पूजेत सहभागी होऊ शकल्या नाहीत. तेवढ्यात जानकी खन्ना पूजेकडे लक्ष देत बसल्या होत्या. त्याचवेळी मयंक त्यांच्याजवळ येऊन म्हणाला, मम्मी, पूजा झाल्यानंतर अजून काही करायचं आहे का? म्हणजे मी बाहेर जाऊ शकतो का? त्याचं बोलणं ऐकून जानकी खन्ना डोळे बारीक करत म्हणाल्या, अजून पूजा संपलेली नाही आणि तुला बाहेर जाण्याची घाई लागली आहे. घरी शांत बस. तू हल्ली जास्तच बाहेर जातो आहेस. तुझा भाऊ तुझ्याकडे लक्ष देत नाही वाटतंय, म्हणून तू मनमानी करत आहेस. थांब, आजच मी त्याला सगळं सांगते, मग बघ तो तुझी काय अवस्था करतो. मग मयंक लगेच त्यांच्या शेजारी बसत म्हणाला, अहो मम्मी, मी तर फक्त विचारत होतो, तुम्ही लगेच तक्रार करायची धमकी देतात. मला ऑफिसला जायचं आहे. आज माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे. भावानं सांगितलंय की मी जर ती चुकवली तर तो मला जिवंत सोडणार नाही. म्हणून विचारत होतो की पूजेच्या नंतर काही काम असेल का, नाहीतर मी तयारीला निघतो. मयंकचं बोलणं ऐकून जानकी खन्ना त्याचे कान धरत म्हणाले, मला तुझ्या सगळ्या हुशारीच्या गोष्टी समजतात. तू असं काही बहाणे करून निसटू शकत नाहीस. आधी मी तुझ्या भावाशी बोलते, त्यानंतरच तुला बाहेर जाऊ देईन. कारण मी पाहते तू घरात जास्त वेळ टिकत नाहीस. तुला जेव्हा मन येतं तेव्हा घरात यायचं आणि जेव्हा वाटतं तेव्हा बाहेर निघायचं, असं चालणार नाही. आत्ता तरी पूजेवर लक्ष दे. असं म्हणून जानकी खन्ना समोर बसलेल्या कबीर आणि इशिताकडे पाहू लागली. थोड्याच वेळात पूजा संपली. जान्हवी खन्नाने सर्वांना प्रसाद वाटला. काही पाहुणे निघून गेले होते आणि काही जण इशिताशी भेटून परत जात होते. असिस्टंटने पाहिलं कबीर कसा आपली धोती सांभाळत होता आणि त्याला हसू आलं. कबीरने ते पाहिलं आणि त्याला हाताने बोलावलं. असिस्टंट जवळ येताच कबीरने त्याचे कान पकडून चिडून विचारलं, इतकं हसू येतंय तुला? मी सांगितलेलं काम झालं का? कबीरच्या या प्रश्नावर असिस्टंट वेदनेने कान चोळत म्हणाला, हो सर, फोटो घेतलाय मी. पण मला वाटतंय तुम्ही आणि मॅडम दोघांनी एकत्र उभं राहून फोटो घ्यावा. बसल्या बसल्या बऱ्याच फोटो काढल्या. असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीरने डोळे बारीक करत उत्तर दिलं, नको, त्याची गरज नाही. मी आता कपडे बदलायला जातोय. तू गाडी तयार ठेव, ऑफिसला जायचं आहे. कबीर एवढं म्हणताच असिस्टंटने त्याच्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि सरळ इशिताकडे गेला. तिला घेऊन तो कबीरकडे आला आणि दोघांना एकत्र उभं करून म्हणाला, आज तुम्ही दोघं खूप सुंदर दिसत आहात, अगदी राम आणि सीतेसारखे. आज तुमचा फोटो घेणं तर बनतंच. हे बोलून त्याने पटकन दोघांचे अनेक फोटो काढले. इशिताला कबीरच्या जवळ उभं राहणं खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. ती लाजून खाली बघत होती. जानकी खन्ना सोफ्यावर बसून त्या दोघांकडे पाहत होती. खरंच त्या दोघांची जोडी राम आणि सीतेसारखीच होती. तिच्या मनात आलं की त्यांची नजर उतरावी. ती उठली, पर्समधून काही पैसे काढले, त्यांची नजर उतरवत हसून म्हणाली, आज तुम्ही दोघं अगदी राम सीतेसारखे दिसत आहात. देव करो कोणाचंही वाईट डोळं तुमच्यावर पडू नये. जानकी खन्नाच्या या बोलण्यावर इशिताच्या चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा उमटली आणि कबीर मात्र तिच्याकडेच पाहत राहिला. असिस्टंटने हे पाहून चोरून आणखीन एक फोटो काढला. तेवढ्यात कबीरला आठवलं की त्याला ऑफिसला जायचं आहे.
तो आपल्या आईजवळ जाऊन म्हणाला, सगळं काम झालं आहे. मी आता ऑफिसला निघतोय. रात्री परतायला उशीर होईल कदाचित. असं म्हणत तो कपडे बदलायला आपल्या खोलीत गेला. इशिताने हे पाहिलं आणि लगेच सर्वांना सोडून अनयाकडे गेली. अनया तिथेच बसून सतत हसत होती. इशिताने डोळे बारीक करत विचारलं, तुला काय झालंय, एवढं हसतेस का? इशिताच्या प्रश्नावर अनया आनंदाने म्हणाली, आज तुला आणि भावाला पाहून मला खूप बरं वाटलं. असं वाटलं की सगळं काही पुन्हा ठीक झालं आहे. खरं सांगू का इशिता, माझं म्हणणं ऐक, तू तुझ्या मनातलं भावाला सांगून टाक. मला ठाऊक आहे तू भावावर प्रेम करतेस, पण सांगायला घाबरतेस. अनयाचं बोलणं ऐकून इशिता आश्चर्याने म्हणाली, कोण म्हणालं तुला की मी तुझ्या भावावर प्रेम करते? नाही रे, तसं काही नाही. तो माझा नवरा आहे एवढंच. आम्ही दोघं एकत्र आहोत हेच पुरेसं आहे. आमच्यात प्रेम प्रेम असो वा नसो त्याचं काहीही महत्त्व नाही. तू जरा जास्त विचार करतेस. असो, मला सांग ना, तुझा भाऊ का नाही आला? इशिताच्या तोंडून सोहेलचं नाव ऐकून अनया ओठ वाकवत म्हणाली, मग तू काय अपेक्षा ठेवली होतीस की तो इथे येईल आणि गोंधळ घालेल? तुला माहिती आहे ना, कबीर भाऊ आणि तुझा भाऊ एकमेकांना अजिबात पाहू शकत नाहीत. अशा वेळी तो इथे आला असता तर कोणी त्याच्याशी बोललंच नसतं, त्याचीच अब्रू गेली असती. त्यामुळे मी एकटी आले. आणि हो, मी एकटी नाहीये, माझी लेडी बॉडीगार्ड बाहेर आहे. तिने सांगितलं होतं पूजा संपली की निघायचं, त्यामुळे मी आता निघतेच. अनयाचं बोलणं ऐकून इशिता हसत म्हणाली, असं अगं मी पाहते लग्नानंतर तूही खूप बदलली आहेस. मला वाटलं होतं की इथे आलीस की काही दिवस राहशील, पण तू तू तर परत सासरी जाण्याचीच घाई करते. बाई गो, माझं बोलणं मनावर घेऊ नकोस. गंमत करत होते. मला माहिती आहे तू जबाबदारीत आहेस म्हणून असं करतेस, पण काळजी करू नकोस. कबीर काहीतरी करून तुला भावापासून दूर ठेवेल. नाहीतर मीही ते काम करू शकते, पण जर मी केलं तर. इशिताच्या त्या बोलण्याने अनया सोफ्यावरून उठली आणि थोड्या रागाने म्हणाली, हे तू अगदी बरोबर बोललीस, पण अशी गोष्ट नाही आहे. तुझा भाऊ काहीच केला नाही तरी मला काही फरक पडत नाही, कारण मी सुद्धा खूप काही करू शकते. मी आता काही करत नाही कारण सध्या परिस्थिती शांत आहे, पण तुझ्या भावाला मी संपवून टाकणारच आहे आणि हे मी तुला उघडपणे सांगते. हे बोलून अनया आपल्या पर्समधून एक छोटंसं बॉक्स काढत इशिताच्या हातात देते आणि म्हणते, हे मी खास तुझ्यासाठी आणलं आहे आणि हे तुझ्या भावानेच पाठवलं आहे. असं म्हणून अनया हलकंसं हसली. इशिताच्या गालावर हलकं चुंबन घेतलं आणि तिथून निघून गेले. अनया गेल्यानंतर इशिता परत आपल्या खोलीत आली. तिने पाहिलं की कबीर ऑफिसला जाण्यासाठी पूर्ण तयार झाला होता. हे पाहून इशिताने सोहेलने दिलेलं गिफ्ट टेबलवर ठेवलं आणि कबीरकडे पाहून म्हणाले, जर तुमची परवानगी असेल तर मी भावाच्या घरी जाऊ शकते का? इशिताचं वाक्य ऐकून कबीर, जो त्यावेळी शर्टाचे बटन लावत होता, त्याचे हात थांबले. त्याने एक कटाक्ष इशिताकडे टाकला आणि पुन्हा बटन लावत म्हणाला, का तिथे जाणं इतकं गरजेचं आहे का? तो हे बोलताना थोडा चिडला होता आणि अचानकच बटन लावताना एक बटन तुटून खाली पडलं. इशिताने ते पाहिलं आणि कबीरकडे पाहत राहिली. कबीरने बटनाकडे दुर्लक्ष करत शर्ट काढायला सुरुवात केली, पण इशिता लगेच त्याच्या जवळ येऊन त्याचे हात धरते आणि म्हणते, थांबा दोन मिनिटं, मी बटन लावते. इशिताचं वाक्य ऐकून कबीरने काही क्षण तिच्याकडे पाहिलं आणि नंतर शांतपणे नजर खाली गेली. इशिताने खाली पडलेलं बटन उचललं, सुई धागा घेतला आणि त्याच्या शर्टाचं बटन लावू लागली. ती बटन लावत असताना तिचा चेहरा कबीरच्या खूप जवळ आला होता. तिचा श्वास कबीरच्या छातीत जाणवत होता. जेव्हा इशिताने बटन लावून झालं तेव्हा ती धागा तोडण्यासाठी ओठ पुढे नेते, पण धागाऐवजी तिचे ओठ थेट कबीरच्या छातीवर लागतात. हे लक्षात येताच इशिता थोडी गोंधळली आणि घाबरली. तिला वाटलं आता कबीर नक्की रागवेल, पण काही क्षण गेले तरी कबीर काहीच बोलला नाही. ती थोडी मागे सरकली आणि त्याचा चेहरा पाहिला. तो लाल झाला होता. इशिता चकित झाली. तिला समजलं नाही की कबीरचा चेहरा रागाने लाल झाला आहे की लाजेने.
पण कबीरच्या मनात काही वेगळंच चाललेलं होतं. जेव्हा त्याने इशिताचे ओठ आपल्या छातीत जाणवले तेव्हा त्याच्या अंगावर शहारे आले. त्याचे गाल टोमॅटोप्रमाणे लाल झाले होते. कबीरने तिच्याकडे पाहिलं आणि आपली नजर वळवत विषय बदलत म्हणाला, ठीक आहे, तुला भावाच्या घरी जायचं आहे ना, तर जा, पण सोबत बॉडीगार्डला घेऊन जा आणि उशीर झाला तर मी स्वतः मी स्वतः तुला आणायला येईन, लक्षात ठेव. तिथे जास्त वेळ थांबू नकोस. असं म्हणून कबीरने पटकन उरलेली बटन लावली, टेबलवर ठेवलेली घड्याळ घातली. इशिताला आश्चर्य वाटलं की कबीरने तिला ओरडण्याऐवजी परवानगी दिली. ती खुश होऊन सोहेलने दिलेलं गिफ्ट उघडू लागली. कबीरनेही ते पाहिलं आणि गंभीर चेहऱ्याने विचारलं, हे गिफ्ट तुला कोणी दिलं? आणि त्यानंतर त्याला सुरुवातीला वाटलं की कदाचित मयंकने दिलं असेल, कारण मयंक नेहमीच इशिताला काहीतरी देत असे. पण जेव्हा इशिताने सांगितलं की हे गिफ्ट सोहेलने पाठवलं आहे, ते ऐकून कबीरच्या डोळ्यांचा रंगच बदलला. होत चाललं होतं. पण तोपर्यंत तो सोहेलचा दिलेला भेटवस्तू इशिताच्या हातावरून घेऊन तिच्याकडे येईपर्यंत इशिताने तोहफ्याचा डब्बा उघडलेला होता. डब्यात सोन्याची एक साखळी होती आणि तिला लहान लहान अक्षरात इशिता असे नाव कोरलेले होते. इशिताने साखळी पाहिली, मग तिचं लक्ष एका छोट्या कार्डवर गेलं. त्यावर लिहिलं होतं, मला माहीत आहे की माझी बहीण माझ्यावर नाराज आहे. आज मी थेट तिच्या घरी येत नाही, पण मी प्रार्थना करीन की ती माझ्या घराला नक्कीच येईल आणि माझे दिलेले हे भेटवस्तू तिला आवडो व ती ते घालो. सोहेलचा मेसेज वाचताच इशिताच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. ते पाहून कबीर तिच्या हातातून कार्ड घेऊन ते वाचू लागला. जेव्हा इशिताला दिसलं की कबीर रागानं सोहेलने लिहिलेलं कार्ड वाचत आहे, तेव्हा तिने सोन्याची साखळी परत डब्यात ठेवून म्हणाली, मी हे घेत नाहीये. अनया जेव्हा घरी आली होती ती तिच्याकडूनच मला हे देऊन गेली होती. इशिताची ही गोष्ट ऐकून कबीर मोठा श्वास घेऊन म्हणाला, अरे ती अनया घेऊन आली होती. समजलं की ती घरी आल्यावर सगळ्यांना भेटली आहे, पण ती मला पाहिलंच नाही. आता ती मला आवडत नाही की मला बहीण मानत नाही का?
कबीरच्या बोलण्यात सततची उदासीनता होती. ते पाहून इशिताने त्याचा काळा पडलेला चेहरा पाहिला. मग ती त्याच्या हातातून कार्ड घेत मुस हसून म्हणाली, असं नाहीये, ती तुम्हाला खूप आवडते. तिला तुमची आठवण फार येते, पण ती तुमच्याकडे येण्यास घाबरते. कारण जसा काळ होता तेव्हा तिने तुमच्यापासून दूर राहिल्यापासून.